Welcome to D S P News.
Welcome to D S P News. Malkapur शहरवरून फहीम शेखची न्यूज. मलकापूर शहर पोलीस स्टेशनची धडाकेदार कारवाई. पोलीस स्टेशन मलकापूर शहर, दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस.
पोलीस निरीक्षक गणेश गिरी पोलीस स्टेशन मलकापूर शहर येथे हजर असताना खात्रीदायक गुप्त माहिती मिळाली की नॅशनल हायवे क्रमांक त्रेपन्न वरून भुसावळच्या दिशेने एक कंटेनर आयशर ट्रक क्रमांक R J zero two C G five four one nine हा प्रतिबंधक गुटखा व तंबाखूची वाहतूक करीत आहे, अशी माहिती मिळालीवरून सादर माहिती विश्व पानसरे, पोलीस अधीक्षक बुलढाणा, अशोक थोरात, अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव व सुधीर पाटील, उपविभागीय पोलीस अधीक्षक मलकापूर यांना माहिती देऊन त्यांचे मार्गदर्शनाखाली सोबत सपोनी गजानन कोळासे, police head constable Shyam Kaple, Dilip Rokade, police constable Anand Mane, Shaikh Asif, Yogesh Tayde, Santosh Kumawat, Naval Rathod हे माहितीप्रमाणे नॅशनल हायवे येथे यादगार हॉटेल जवळ जाऊन मिळालेल्या गाडी क्रमांक वाहनाची वाट पाहत असताना एक आयशर ट्रक क्रमांक R J zero two G C five four one nine हा येताना दिसला. त्यास हात दे हाताने थांबण्याचा इशारा केला असता त्यांनी गाडी थांबवली. चालकास त्याचा नाव, गाव विचारला असता त्यांनी त्याचा नाव सईद रहमान, वय सदोतीस, राहणार मेवात, हरियाणा असे सांगितले. त्यांना त्याचे गाडीतील माल बाबत उडवाउडवी उत्तरे देऊ लागला. त्या कंटेनरचे मागचे गेटकडे गेला गेले असताना त्यावर एक सील आढळून आली, म्हणून सादर गाडी हे पोलीस स्टेशन मलकापूर शहर येथे आणून अन्न व औषध प्रशासन विभागचे अधिकाऱ्यांना व दोन शासकीय पंचांना पोलीस स्टेशनला बोलावून त्यांचे समक्ष सादर कंटेनरची सील तोडून व्हिडिओ कॅमेरामध्ये गाडीतील मालाची पाहणी केली असता त्यामध्ये प्रतिबंधक गुटखा व सुगंधित प्रतिबंधक तंबाखू मिळा मिळाली. पोलीस स्टेशन मलकापूर शहर, जिल्हा बुलढाणा. फर्यादी तर्फे गुलाब सिंग किंता वासवे, अन्न सुरक्षा अधिकारी बुलढाणा, तपास अधिकारी सपोनी गजानन कोळासे, पोलीस स्टेशन मलकापूर शहर. आरोपी सईद रहमान, वय सदोतीस, राहणार मेवात, हरियाणा.
जप्त मुद्देमाल राजनिवास पान मसाला व सुगंधित जाफरानी जर्दा, किंमत अंदाजे त्रेसष्ट लाख छत्तीस हजार रुपये. आयशर कंपनीचे कंटेनर क्रमांक R J zero two G C five four one nine, किंमत अंदाजे बावीस लाख रुपये असे एकूण पंच्याऐंशी लाख छत्तीस हजार रुपयाचे मुद्देमाल मिळून आले, अशी माहिती मलकापूर शहर पोलीस निरीक्षक गणेश गिरी यांनी DSP NEWS ला दिली. मलकापूरहून फहीम शेखची न्यूज.
आज दिनांक सात बारा दोन हजार चोवीस रोजी मलकापूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही ड्युटीवर असताना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की हायवे क्रमांक फिफ्टी थ्री नॅशनल हायवे यावरून गाडी क्रमांक आयशर ट्रक क्रमांक R J V R J zero दोन जी सी चोपन्न एकोणावीस हा प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखू अशी वाहून घे वाहून घेऊन जात आहे अशी माहिती मिळाल्यावरून आम्ही त्या दृष्टीने पथक तयार करून सापळा रचला आणि तो ट्रक आल्यानंतर तो ट्रक आम्ही त्या ठिकाणी हाताचा इशारा करून थांबवला आणि ड्रायव्हरला विचारले ट्रकबाबत आणि ट्रकमध्ये असणाऱ्या मालाबाबत, परंतु ट्रक कंटेनर आहे तो सील होता. त्यानंतर आम्ही सदरबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे साहेब तसेच ॲडिशनल पोलीस अधीक्षक श्री थोरात साहेब, त्याचप्रमाणे मलकापूर उपविभागाचे D Y S P Shri Sudhir Patil साहेब यांना सर्वांना याविषयी माहिती दिली. त्यानंतर सदरचा ट्रक आपण संशयावरून गुटखा आहे या संशयावरून व गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून तो पोलीस स्टेशनला आणला व अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी वसावे साहेब यांना पत्र देऊन बोलावून घेऊन त्या ट्रकचा व ट्रकमधील मधील माल जो सुगंधित तंबाखू आणि सुगंधित पान मसाला याची खात्री करून वसावे साहेबांनी पंचनामा केला. त्यात राजनिवास पान मसाला हा सुमारे एकावन्न लाख चौऱ्याऐंशी हजार किमतीचा, तसेच सुगंधित तंबाखू अकरा लाख बावन्न हजार किमतीची आणि कंटेनर जो आहे त्याची किंमत बावीस लाख रुपये अशी एकूण मुद्देमाल पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी लाख छत्तीस हजार रुपये हा जप्त केलेला आहे अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडून आणि त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
सर, कंटेनरमध्ये फक्त ड्रायव्हर होता का कंडक्टर बी होता? किती लोक आहे?
कंटेनरमध्ये फक्त ड्रायव्हर चालक चालक होता, कंडक्टर नव्हता त्याच्यामध्ये. आणि तो जर ड्रायव्हर आहे, त्याचं नाव आहे शहीद रहमत, वय वर्ष सदोतीस वर्ष, राहणार मेवात, हरियाणा असा तो मिळून आलेला आहे. त्यावर पुढील कारवाई सुरू आहे.
Okay sir.
जिल्ह्यातील असेच ताज्या घडामोडीसाठी आमचे चॅनल D S P न्यूजला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय भारत.